लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीच्या बाजारपट्टी परिसरात आसमानी सुलतानी संकट, सहा महिन्यांपासून पाण्यासाठी वणवण करीत मोकाट कुत्रीही पिसाळले. औरंगाबादच्या फुलंब्री शहरातील हजरत सय्यद जमाल शाहवली रहमतुल्लाह अलैह दरगाह परिसरातील रहिवाशांना मागील सहा महिन्यापासून पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करत भटकंती करावी लागत आहे. तर परिसरात शहरातील घाण कचरा आणून टाकल्याने मोकाट कुत्री पिसाळली आहेत. फुलंब्री तालुक्याचे जागृत देवस्थान हजरत सय्यद जमाल शाहवली रहमतुल्लाह अलैह यांच्या दर्गा परिसरात अनेक दिवसापासून शहरातील काही नागरिक रात्री बेरात्री घाण कचरा व मृत जनावरे आणि जनावरांचे अवयव आणून टाकतात. यामुळे परिसरातील रहिवाशांना मोकाट कुत्र्यांचा त्रास होत आहे. लहान लहान मुलांना शाळेत येता जाताना व रात्रीच्या वेळी मोठ्या माणसांनाही कुत्री हल्ला करून जखमी करत आहेत. दोन दिवसापूर्वी एका लहान मुलाचे पिसाळलेल्या कुत्र्याने लचके तोडून जखमी केलं, अशी माहिती परिसरातील रहिवाशांनी दिली. या कुत्र्यांच्या धास्तीने लहान लहान मुलांना घराबाहेर निघणं व रात्रीच्या वेळी मोठ्या माणसांना पायी जाणं मुश्किल झालं आहे. त्याचप्रमाणे यावर्षी पाऊस कमी प्रमाणात पडल्यामुळे भूगर्भातील पाणी पातळी खालावली आहे व पिण्याच्या पाण्याची टंचाई भासत आहे. नळाला पाणी कमी प्रेशरने येत असल्याने मुबलक पाणी पुरवठा होत नाही. या परिसरातील पाण्याची हापसी मागील पाच सहा महिन्यांपासून बंद पडलेली आहे. ही बंद पडलेली हापशी दुरुस्त करून देण्यात यावी याकरिता येथील नागरिकांनी अनेक वेळा तक्रार केली, पण ही पाण्याची हापशी दुरुस्त करून देण्यात आली नाही. यामुळे येथील नागरिकांच्या तोंडातून हेच उद्गार निघत आहेत की कुत्र्यांमुळे सुलतानी संकट व पाण्याविना आसमानी संकट उभे राहिले आहे.
काय तुम्हाला ह्या परिसरात काय परेशानी आहे तुम्हाला?
इथं घाण आणून टाकते कसं लोक, आम्हाला पुरं वास येतो.
कुठं टाकते ते?
इडं आपलं नादाडीत
त्या वास येतं का दुसरा काय त्रास आहे?
नाही वास येतो तर कुत्र्याचा त्रास आहे, कुत्रे
कुत्र्याचा त्रास आहे, कुत्र्याचा. लेकरं आमच्या बाहेर जाते तर लेकराचा भेव आहे, शाळेत जायला याला लेकराला त्रास होतो.
बे वाटत.
कुत्रे येतात इकडं?
हा कुत्रे येत्या,
हा मग लय कुत्री येते, त्या कुत्र्याला घेऊन जायचं आहे ना, हे करा.
वास येतो घाण लगे संध्याकाळच्या टायमाला पुरं घाण वास येलो,
सगळे घाण वास येतो इथं बाहेर बसायला. सगळं आमचा व्यवसाय म्हणलं तर बाहेर आहे.
धकत नाही आम्हाला अन्न पाणी. उलट्या यायला पाहत्या, हवा नाही इकडे येतं ते हवानं.
हवा आली का इकडं,
वा वास का?
हा असं वास येतो लय घाण लगे कसं तरी होतं लगे पोटाला मळमळ मळ.
हा वास इकडे येतो आणि जवळच टाकी तिथे दुर्गंधी घाण. एक तर नळाला पाणी नाही, हापशीला पाणी नाही, आमच्यावाल्या काही नाही, सगळं धुया धायाचं पुरं इथंच राहत आहे.
तेवढी मला तीन सलाईन लागल्या त्या वासानं.
पाण्याची काय तक्रार आहे तुम्हाला?
पाण्याची बी ना
पाण्याची हापशी चालू झाली पाहिजे आणि पाणी चार चार पाच पाच दिवसाला येऊ राहिलं आम्हाला पाणी.
पा- पाणी किती किती दिवसापासून पाणी नाही राहिलं?
पाण्याचा लय त्रास आहे. गंज किती दिवस झाले तर आठ दिवस झालेत लगी पाण्याला.
दोन तीन महिने झाले नळ हापशीची बिघडले.
आणि ते हापसी आहे ना तुम्हाला?
हापशी गण चार पाच महिने झाले तसे पाणी नाही हापशीला. आज येऊ जोडाला, मग येऊ जोडाला, कोणीच येईना जोडाला.
तुम्ही फुलंब्री नगरपंचायतला तक्रार दिली, सांगितलं नाही का तिथं?
सांगितलं होतं का अर्ज दिले, ते म्हणते आम्ही अर्ज द्यायला नेऊन सनी, पण आता ते काय म्हणते, आता त्या दिवशी आले ते हात जोडीत होते, लगेच हात जोडायचे म्हणले, ते म्हणे आम्ही येतो लगेच हे घेऊन सनी, हापशी जोडायला येतो म्हणे घेऊन सनी. तर अजून नाही, आता मतदानाला किती दिवस झालेत, नळाला पाणी येत नाही, थोडंच पाणी येतं आणि लगेच चाललं जातं, एक एक दोन दोन टाक्या पाणी भरल्या जात नाही.
नळाला पाणी येतं का?
आता घेतलं आम्ही एक एक टाक्या.
काय नाव तुमच्या परिसराचं?
आमचं साठेनगर, फुलंब्री, बाजार गल्ली.
साठेनगर फुलंब्री.
बाजार प पट्टी परिसरामध्ये सलग चार ते पाच महिन्यापासून आमच्या परिसरातली हापशी ही बंद होती आणि नागरिकांना पाण्याच्या टंचाईचा खूप मोठा सामना करावा लागला आणि आजपर्यंत हापशी ही दुरुस्त झाली नाही. आम्ही नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांना, मुख्याधिकाऱ्यांना वारंवार फोन करून कळवले असता त्यांनी आमच्या शब्दाकडे ब खूप वेळा दुर्लक्ष केलं आणि आजपर्यंत ही हापशी सुधारली नाही आणि मोठ्या प्रमाणात इथं आमच्या परिसरात घाण आणून टाक टाकतात बा गावातील लोक, जी त्यामुळे कुत्र्यांची खूप संख्या वाढली आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना, लहान मुलांना, वृद्धांना, महिलांना यांना ते कुत्रे चावतात. त्याच्यामुळं बाकीच्या लोकांना पण जीवाचा धोका आहे आणि तर दुर्गंधीमुळे तर एवढं त्रास सहन करावा लागत की लोकांचं आरोग्यही धोक्यात आहे त्यामुळे आमचा. तर माझी एकच जी नगरपंचायतच्या सी ओंना, मुख्याधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी त्वरित या गोष्टीकडे लक्ष द्यावे आणि त्वरित कारवाई करावी.
हे कचरा टाकणाऱ्यावर
कचरा टाकणाऱ्याहून लवकरात लवकर कारवाई करावी.
जर ही कारवाई लवकर लवकर झाली नाही तर तुमच्याकडून कडून लोकशाही मार्गाने काय करता येईल तुम्हाला?
आम्ही लोकशाही मार्गाने तिथे नगरपंचायतसमोर आंदोलन करणार आहोत.
तुमचं नाव आणि सांगा स्थळ तुमचं.
माझं नाव सुनील नागोराव शेजवळ, साठेनगर, बाजारपट्टी.
फुलंब्री.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.